राहाता शहरातील जितेंद्र एनेक्स आणि जितेंद्र वुमेन्स या कापडाच्या दालनात गेल्या अनेक दिवसांपासून काम करणाऱ्या एका महिलेला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तसेच तिच्या भावाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी राहाता पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राहाता शहरातील जितेंद्र एनेक्स या कापडाच्या दालनात भारती घोडके या गेल्या 3 वर्षांपासून कामकाज करत होत्या. मात्र याच महिलेला दुकानदार मालकाच्या मुलाकडून मारून टाकण्याची धमकी दिली जाते. भारती या जितेंद्र एनेक्स यांच्या कापड दुकानामध्ये गेल्या 3.5 वर्षांपासून तर जितेंद्र वुमेन्स या नवीन दालनामध्ये गेल्या 5 महिन्यांपासून कामकाज करत होत्या. मात्र सार्थक चोरडिया यानं त्याच दुकानातील एका महिलेशी संबंध असल्याचं भारती यांनी सांगितलं. सार्थक याचे त्यांच्याच दुकानातील महिलेशी संबंध असल्यानं त्याचे अफेअरचे किस्से बाहेर येऊ लागल्याने त्याचा आरोप त्यानं भारती यांच्यावर घेतला आणि तू सगळीकडे सांगत फिरत असल्याचा आरोप केला आणि त्याचाच राग येऊन भारती हिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या सर्व घटनेला कंटाळून भारती यांनी आत्महत्या करण्याचं ठरवलं असता तिच्या भावानं तिला पाहिलं आणि आत्महत्या करण्यापासून थांबून काय त्रास आहे असं भारतीला विचारलं असता तिनं सर्व घटनाक्रम सांगितला. त्यानंतर आकाश जगताप, छोटू बोरगे, सचिन बोरगे आणि भारती हे जितेंद्र वुमेन्स या कापडाच्या दुकानामध्ये सार्थक चोरडिया याला समजावून सांगण्यास गेले असता सार्थक यानं त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर सार्थक यानं लांबेश चोरडिया, जिनेश चोरडिया, निलेश चोरडिया, कमलेश चोरडिया यांना बोलवून घेऊन सचिन बोरगे, छोटू बोरगे, आकाश जगताप यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असता त्या मारहाणीत त्यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्या सर्वांना शिर्डी येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं असून भारती यांच्या भावाला गंभीर स्वरूपाचा मार लागल्यानं त्याचा हात फ्रॅक्चर झाला असून त्याला डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यास सांगितलं आहे. सदर घटनेमध्ये सार्थक चोरडिया, जिनेश चोरडिया, कमलेश चोरडिया, निलेश चोरडिया, लांबेश चोरडिया यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 189(2), 191(2), 190, 115(2), 352 तसेच अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत कलम 3(1)(r), अनुसूचित जाती जमाती 3(1)(s) अशा पद्धतीनं गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशा प्रकारे महिलांची इज्जत न करणाऱ्या आणि कामाला असणाऱ्या महिलांवर वाईट नजर टाकणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा देण्याची मागणी भारती यांनी बोलताना केली आहे.
तू कुठं जॉबला होती आणि नेमकं काय प्रकार त्या ठिकाणी घडला, काय सांगाल त्याविषयी?
का मला त्यांनी कॉल केला. कॉल सार्थक चोरडिया यांनी मला कॉल केला.
कोणी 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 कॉल?
कॉल केल्यानंतर त्यांनी आधी मला ह्यो प्रश्न केला का तुम्ही दुकानात काय काड्या करताय? मग मी बोलले काय काड्या, म्हणजे जसं काही तुम्हाला माहितीच नाही. पण मला जी गोष्ट माहितीच नाही त्यांनी आरोप लावला माझ्यावर का तुम्हाला माहिती म्हणे तुम्ही येड्याचं सोंग घेताय. म्हणलं मला माहीत नाही, मी माझ्या 2 मुलांची शपथ घेतली तरी त्याला विश्वास पटत नव्हता. तो बोलला तुमचं जर त्याच्यात नाव आलं तर तुमचं कांड होईल. मी कमलेश म्हणजे त्यांचा चुलता, त्यांचं नाव घेऊन मला धमकी दिली. त्यांच्यासमोर जर तुमचं नाव जर आलं मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला मी मारीन आणि तुम्ही जर आता काम सोडलं. मी त्याला बोलले माझं जर चुकत असेल म्हणजे माझी जर चुकीच नाही त्याच्यात तर मी काम सोडते. तो बोलला काम सोडायचं नाही, तुम्ही जर चुकी केली नाही तर काम नका सोडू. म्हणून मी काम सोडलं नाही. तर त्यांनी ठेलडी लावली दुकानामध्ये का मी कोणाला काही सांगते, मी नव्हते सांगत तरी कोणाला त्याला कोणीतरी सांगायचं का मी त्याच्याविषयी कोणाला तरी सांगते बा.
XYZ कुणी असेल, माझ्याविषयी त्याच्या मनात आहे ना कोणतरी कानं भरत होतं आणि त्यांनी मला डायरेक्ट धमकी दिली का तुम्हाला मी मारून टाकन तुमचं जर नाव आलं.
नाही, काय नेमकं काय कारण होतं, का धमकी का देण्यात आली म्हणजे?
तर त्या म्हणजे तुम्ही हे करताय, म्हणजे याला खेळ तुम्ही करताय म्हणजे.
कशाला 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 खेळ?
त्याचा मॅटर जो त्याच्या आयुष्यात जी कोणी व्यक्ती असेल त्याचा मॅटर मी त्याच्या घरी सांगते किंवा तिच्या नवऱ्याला सांगते किंवा मग घरी कोणाला तरी सांगते, हे तो मला बोलला. म्हणून तो मला असं बोलला की तुमचं नाव आलं तर मी तुम्हाला सोडणार नाही. मला माझं नाव येत असेल तर मी काम सोडते, मला काम सोडायला नाही लावलं.
कुठं कामाला होता तुम्ही?
मी जितेंद्र एनिक्समध्ये कामाला होते. त्यांनी आधी वुमेन्सला होते, वुमेन्सवरून जितेंद्रमध्ये टाकलं त्यांनी. मग मला ते सैन नाही झालं. मी आज माझा जीव द्यायला निघाले.
हत्यार कोणी कोणी दाखवले? हत्यार काय?
जीव मला फोनवर पण मला तो बोलला का त्यात तुम्ही निघले, मी दुकानात तलवार पण आणून ठेवलेली. त्याला माहीत होतं मी घाबरते म्हणून, कारण की मी एक लेडीज आहे, माझ्या मागं कुणीच नाहीये हे त्याला माहीत होतं. पण त्याला आज कळलं का माझ्या मागं सगळेजण आहे, कारण की मी चुकीची नव्हते. मी माझ्या भावांना सांगितलं, माझा भाऊ एकच आहे, मी माझ्या भावाला सांगितलं, भावा गेला तिथं विचारायला तर त्याचा हात मोडला त्यांनी. माझ्या भावाला काही झालं तर मी त्याला सोडणार नाही. आणि त्याने ती पण धमकी दिली, मला काही झालं तर मी जेलमध्ये गेलो तरी मी तुम्हाला सोडणार नाही. हे त्यांनी पण मला हे केलं आणि जातीवरून पण त्यांनी शिव्या दिल्या. दुकानासमोर एकामेकाला मारलं, मी पण मध्ये पडले, मला पण लागले गेलेले आहे. पण त्यांनी जातीवरून मला बोललाय आणि माझी केस अजून पोलीस स्टेशनने घेतलेली नाहीये. उद्या मी जर हे मॅटर सांगितलं नसतं, मी जीव द्यायचा प्रयत्न केला नसता, तर मला त्यांनी उद्या माझी काही चुकी नसताना नाव आलेलं असतं, ते तो काही पण करू दे, पण माझं नाव नव्हतं त्याच्यात, तरी नाव सांगितलं त्यांनी. उद्या जर कुणी पण माझं नाव सांगितलं असतं, त्यांनी माझा काटा काढला असता, माझ्या मुलांना कुणी सांभाळलं असतं, मला न्याय भेटला असता का? तुम्ही लोक काय करता माहिती का? लेडीज जेव्हा मरते ना तेव्हा तुम्ही न्याय देता, हे चुकीचं आहे. जेव्हा लेडीज कुणी पण असू द्या, गर्लफ्रेंड असू बॉयफ्रेंड, जेव्हा तो मारतो ना तिला तेव्हा कोणाला किंमत कळत नाही तिची वाली. जेव्हा ती झुडती, तिला टॉर्चर करता, एक लेडीज असते ना तिला तुम्ही टॉर्चर करता, हे चुकीचं आहे. आणि हे सगळे पैशामुळं होतं. जिथं पैसा असतो ना तिथं सगळे लोक दाबतात. पण हे चुकीचं, त्याला वाटलं हे पैशामुळे झाकून जाईल, पण मी आज जागृत झालेले आहे, कारण की मला ना वाचवलं देवानी, मी मरता मरता वाचवले. ते उद्या जर माझं नाव आलं असतं, त्यांनी माझा काट केला असता, कारण नसताना माझे मुलं उन्हात पडले असते. हे चूक. आणि मी आज पोलीस स्टेशनला आले, माझी केस घेतली नाही. माझे सगळेजण ज्यांना मारलं ना त्यांनी 20-25 जणांनी, आज ते हॉस्पिटलमध्ये आहे. कोणामुळं? त्यांच्यामुळं. हे गेले करायला आणि माझं नाव घेतलं. मी एक गरीब आहे, माझ्या मागं नवऱ्याचा आधार नाही, हे सगळं त्याला माझी कंडिशन माहीत होती, तरी तो मला बोलला. का बोलला? त्याला कोणी भेटलं नव्हतं ना, मीच एक भेटले होते बोलायला, बरोबर ना?
आणि वरून पण बोलला, तुम्ही दिसला तर दुकानामध्ये तलवार आणून ठेवली, म्हणजे हे टॉर्चर मलाच केलं ना, मग हे मी सांगायचं नव्हतं का?
नाही, म्हणजे तलवार आणून ठेवली म्हणजे कशासाठी आणून ठेवली तलवार?
मारायसाठी. जे समोर येईन त्याला मी मारीन.
तुम्हाला?
म्हणजे मी जर सरांना सांगितलं असतं किंवा कोणाला सांगितलं असतं, आज हेच झालं ना. मग मी सांगायला गेले, आज तोच मॅटर झाला ना.
मग हा जो सगळा प्रकार घडलाय नेमकं कशामुळे घडला, नेमकं काय याच्यामुळे काय कारण काय होतं?
याच्या मागे एवढंच कारण होतं, मामाचे मुलं गेले विचारायला आणि एकामेकाला मारलं त्यांनी. आणि म्हणजे मॅटर म्हणजे मला मॅटर माहीतच नाही, त्याचं लफडं कुठं चालू आहे का नाही चालू, पण ते माझं नाव गेलं ना त्याच्यात का मी करते म्हणून दुकानामध्ये.
हम्म हम्म. नाही, नेमकं काय करताय तुम्ही?
बदनाम तो होत होता, टॉर्चर मला करत होता तो. मग मी हे झुरू झुरू मरत होते ना.
हं.
माझं मी जर एक सरळ मुलगी, तुम्ही जर मला बदनाम करता हे चुकीचं आहे ना.
म्हणजे जो काही त्यांचा तो मॅटर होता किंवा लपडाचा मॅटर होता तो तुमच्या निदर्शनास आला आणि तुम्ही कुठेतरी त्यांच्या काड्या लावायचं काम करताय असं यातून आणि त्यावरून तुम्हाला ते धमकी देण्यात आली.
हा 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 धमकी दिली आणि त्याला असं वाटायचं की मीच करते आणि मी नव्हते करत, असा मॅटर झाला. आणि त्यांनी कोणाला सोडलं आणि त्यांनी मलाच दिलं, मलाच बोलला तो, म्हणून मला सहन नाही झालं, मी डायरेक्ट जीव द्यायचा प्रयत्न केला.
आणि हम्म. मग
जातीवरून बोलला.
तर सदर कृत्याचा निषेध करीत पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालू नये असं म्हणत प्रशासनानं कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी शिर्डी येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश आरणे यांनी केली आहे.
आज जे आमची महिला, आमची बहीण भारती घोडगे यांना जे राहत्यामध्ये जे काही नराधमांनी या हुकुमशाहीच्या पद्धतीने, म्हणजे लोकशाही सोडून हुकुमशाहीच्या पद्धतीने जे त्यांना मारहाण केली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ होते, त्यांच्याही हात फ्रॅक्चर झाला व दुसरा मामाचा मुलगा होता त्याचाही बरगडीला चांगला मार लागलेला आहे. आता त्यांना येऊन आम्ही सुपर हॉस्पिटलमध्ये आता प्रोसिजर पूर्ण चालू आहे. परंतु या शिर्डीसारख्या या राहत्यासारख्या ठिकाणी जर असे नराधम जर करत असेल तर ही बाब अत्यंत चुकीची आहे. कायदा सुव्यवस्था ह्या लोकांच्या पैशाच्या जोरावर यांनी अगदी पायदळी तुडवलेला आहे आणि 20 ते 22 जणांनी त्यांना जर 14 जणांना घेरून मारलं म्हणजे हा अमानुष कृत्यच आहे. या अशा कृत्याला आमचा जाहीर निषेधच आहे, परंतु त्या लोकांना योग्य ती शिक्षा, कायदेशीर योग्य ती शिक्षा व्हावी व कोणत्याही अधिकाऱ्यांनी असो किंवा पोलीस स्टेशननी त्यांना अजिबात पाठीशी घालू नये. कारण आता खऱ्या अर्थाने हे फार गरीब लोक आहे आणि ते बलाढ्य लोक आहे, म्हणजे ही जर तफावत असेल ते फार चुकीचं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही सर्व शिर्डी राहता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. उद्या आम्ही सर्व समाज बांधव मिळून DYSP ऑफिसलाही निवेदन देण्यासाठी व ठिय्या मांडण्यासाठी जाणार आहोत. तरी प्रशासनाला विनंती आहे की ह्या अशा ह्या लोकांना जे कायद्याचं उल्लंघन करतात त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.